Hi guys, welcome back to my YouTube channel. आम्ही पहिले twince भाऊकडे गणपती बाप्पा करायला चाललो.
हे चला लवकर.
गणपती बाप्पा
मोरया.
वाटला रस्त दोन र दादा, वाटला रस्त दोन र,
वाटला रस्त दोन र दादा, वाटला रस्त दोन र.
बंधवाचा आलाय फोन र, माझे बंधवाचा आलाय फोन र,
बंधवाचा आलाय फोन र, माझे बंधवाचा आलाय फोन र.
एक सासरचा एक माहेरचा, जाऊ कंचे वाटला रे,
जाऊ कंचे वाटला रे.
आयला या वर्षानुसन र दादा, आयला या वर्षानुसन र,
आयला या वर्षानुसन र दादा, आयला या वर्षानुसन रे.
पाहुना आयलाय गण र माझा, पाहुना आयलाय गण र,
पाहुना आयलाय गण र माझा, पाहुना आयलाय गण रे.
डोल लागल्यान ग माझ घराला, वाट बघत आई बाप माझा,
वाट बघतई आई बाप माझा रे.
बघ किती गर्दी आहे मित्रांनो.
आम्ही आता
कोण र दादा, वाटला उभाई कोण र, वाटला उभाई कोण र दादा, वाटला उभाई कोण र. देत चाहूल माहेरची मन र, देत चाहूल माहेरची मन र. देत चाहूल माहेरची मन र, देत चाहूल माहेरची मन र. दिली डोंगरा अरे आई लेकीला, उशीर होईल येवाला रे, उशीर होईल येवाला रे.
काय पडला बरोबर.
बघते ते देव बाप्पाला बघा. हा.
डेकोरेशन बरं आहे. अरे वा, फक्त शेलाला पैसे द्या. चला जेवायला चला.
3 वाजले शेत पूर्ण.
आम्ही आता जेवायला चाललो.
तू मोदक खाते. प्लीज बाबू, तो बघ चारवी, बघ चारवी कसं झोपलाय. तर त्याला उठू का? सांग, उठ उठ. हे चारवी, ओय लक्ष नाही त्याचा. जा मी तू उठवतो त्याला, जा. नाही काय सांगितलं? जेवायचा, मोबाईलला हात नाही लावायचा. हं? तिला बस ठेवा. बघू कोण फिनिश करतो लवकर. हा, लवकर फिनिश करायचं. कधी जेवायचा? हा, पटापट त्याला घरी नाही का जायचा? देमीरा घरी नाही जायचा? अच्छा, दुसरा बाप्पा बघायला जायचंय. पटापट जेवा. हा, तुझ्या घरी येते का? अच्छा, अरे आहे काय करते? डोळ्यात उड करते. चल, येते का तू? आ चावी येते का तू? नाही येत, लाजते ती. नाही येत, नाही येत. मिठू घ्यायचा का तिला? घे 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 तिला घे.
बाय बाय मामा. चला. येते का नाही येत? Demira.